हाय फ्रेंड्स, मी सरिता आणि captainsarita या चॅनलवर मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आता आपण बोलणार आहोत सकारात्मक विचार म्हणजे positive thinking. बघा, माणसाचे विचार हे माणसाला घडवत असतात. कारण बघा, एखादा चोर आहे आणि त्या चोर खूप प्र त्यांचे विचार खूप चांगले आहेत असं कधी झालं का? नाही. कारण तो चोर आहे, तो चोरी करतोय, मग त्याचे विचार कसे असतील? फक्त चोरी करण्याचे, म्हणजे वाईट विचारच असतील ना त्याच्या डोक्यात. फुकटचं आपल्याला कसं घेता येईल, त्याची वस्तू आपल्या हातात कशी येईल, हाच विचार त्याच्या डोक्यात असतो आणि त्याप्रमाणे तो कृती करत असतो. बघा, मनुष्य हा दिवसभरातून साठ हजार विचार त्याच्या डोक्यात येत असतात. तो असतो विचार करणे हे त्याच्या हातात नाही, पण विचार चांगले करणं किंवा वाईट करणं हे नक्कीच त्याच्या हातात आहे. बघा, वाईट विचार हे माणसाला वाईट वर्तन घडवण्यास प्रवृत्त करतं, तर चांगले विचार हे चांगले काम करण्यास माणसाला प्रवृत्त करत असते. म्हणून विचार पॉझिटिव्ह असणे किंवा सकारात्मक असणे खूप महत्त्वाचं आहे. आणि सकारात्मक विचार आपण कसे करू शकतो ते बघूया. त्याच्यातील पहिली टिप्स म्हणजे तुम्ही तुमचं मन मजबूत करा. आता मन मजबूत करण्यासाठी विचारांचा माणसाच्या मनावर खूप मोठा असा पगडा असतो. जर सतत चांगले विचार आणि सकारात्मक विचार करण्याची सततची तुमची जी सवय, याच्यामुळे तुमचं मन हे मजबूत होते आणि मजबूत मन असेल तर कोणत्याही परिस्थितीत तो ठाम असतो आणि त्याचे सकारात्मक विचार त्याला चांगल्या कामासाठी सतत प्रेरित करत असतात. म्हणून मन हे खंबीर ठेवलं पाहिजे. तुमच्या जीवनाकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक होईल. मग कार्य सक्सेस करणं महत्त्वाचं आहे. मग कार्य सक्सेस करण्यासाठीही सकारात्मक विचारांची गरज आहे. मग सकारात्मक विचार बनवण्यासाठी कार्य सक्सेस होणं म्हणजे दोन्ही गोष्टी एकमेकावर अवलंबून असतात. मग त्याच्यासाठी दोन्ही गोष्टींमध्ये तुम्ही तितकाच असा बॅलन्स ठेवा की माझं कार्य पूर्ण करण्यासाठी, मी माझ्या ध्येयापर्यंत पोचण्यासाठी त्या कामाचं, त्या कामाला लागणाऱ्या वेळेचं तुम्ही नियोजन करा. बघा, कोणतंही काम आणि वेळ याचं जर नियोजन माणूस करत असेल तर तो माणूस सक्सेस होतो आणि म्हणजेच त्याचे सकारात्मक विचार करण्याची पातळीही वाढते. म्हणून सकारात्मक विचार ठेवण्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट सांगता येईल की वेळ आणि कामाचे नियोजन करा. वेळ आणि कामाच्या नियोजनामुळे वेळेची बचत होते, काम करताना कामाला दिशा मिळते आणि तुम्ही जे ते काम करताय त्या कामासाठी लागणारे तुमची जी मेहनत आहे ती मेहनतही देखील खूप अशी खर्च न होता कमी मेहनतीमध्ये तुम्ही स्मार्टली सक्सेस होऊ शकतात. म्हणून सक्सेस आणि सकारात्मक विचार हे एकमेकावर डिपेंड आहेत. म्हणून या दोन्ही गोष्टीवर तुम्ही तितकंच महत्त्व घाला. यानंतर ताणतणाव कमी ठेवा. मनावर कुठल्याही प्रकारचा ताणतणाव असेल तर नक्कीच सकारात्मक विचार करण्याची पातळीही कमी होते. म्हणून मनावर कुठलाही ताणतणाव येणार नाही याकडेही तितकंच लक्ष द्या आणि यानंतर भरपूर असे वाचन करा. आजपर्यंत सक्सेसफुल झालेली जीही व्यक्ती होती त्यांची एकच हॅबिट होती, ती म्हणजे वाचन. आणि त्या हॅबिटमुळे त्यांनी खूप असं सक्सेस त्यांनी अचीव केलेले. म्हणून वाचनालाही तितकंच महत्त्व द्या. खूप खूप असं वाचन करा आणि त्यामुळे आपले विचार हे सकारात्मक नक्कीच राहतात. अजून सकारात्मक विचार करण्यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे संगत. मोठा व्यक्ती असेल आणि तो व्यक्ती जीवनात सक्सेस झाला तर नक्कीच त्याच्या स्टोरीमध्ये एक गोष्ट असते की तो कुठल्या तरी माणसाकडनं किंवा त्याच्या संगतीत असलेल्या माणसाकडनं तो प्रेरित होतो आणि त्या कार्यामध्ये तो यश प्राप्त करत असतो किंवा त्याच्या जीवनात तो यशस्वी होतो. म्हणून संगती ही खूप महत्त्वाची असते. म्हणून संगतीलाही तितकंच महत्त्व द्या. आणि सकारात्मक विचाराचे फायदे काय आहेत? सकारात्मक विचाराचा फायदा एक असतो की सतत आपण चांगला विचार आणि सकारात्मक विचार करण्याच्या सवयी इतरांना व दुसऱ्यांनाही नक्कीच आनंद मिळतो. म्हणून सकारात्मक विचार करण्याची पातळी ही माणसाचं व्यक्तिमत्व खुलवत असते. म्हणून सकारात्मक विचार हे नक्कीच केले पाहिजे. या आरोग्य संपन्नही होतो, कारण जसे आपले विचार तसे आपले शरीर पण आपल्याला साथ देत असतं, तसं आपलं मन घडत असतं. म्हणून विचार हे माणसाचे बाह्य अंगावरही तितकाच परिणाम करत असतं. म्हणून विचार हे सकारात्मक असतील तर नक्कीच आपल्या शरीराचा जो रिस्पॉन्स असेल तोही नक्कीच सकारात्मक असू शकतो. म्हणून सकारात्मक विचार हे खूप खूप महत्त्वाचे आहेत. नक्कीच सकारात्मक विचार कसे मला करता येतील याकडे फोकस करा. आणि मा माणसाचं जे मानसिक संतुलन बिघडत असतं त्याचं जे मूळ कारण आहे ते पण हेच आहे की माणसाचे सततचे निगेटिव्हचे विचार, यामुळे माणसाचं मानसिक संतुलन नक्कीच बिघडते. म्हणून निगेटिव्ह विचार पूर्णपणे काढून सकारात्मक विचार कसे मला माझ्यामध्ये आणून ते वाढवता येईल हा विचार नक्कीच करा. यामुळे तुमचं मानसिक संतुलन चांगलं राहील, एकंदरीत तुमचं आरोग्यही संपन्न राहील. म्हणून सकारात्मक विचार नक्की करा. माझ्या या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.